आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
काका, आता धैर्यशील भैयांचा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अर्ज भरलेला आहे, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
आता सध्याच्या लोकसभेची जी निवडणूक चालू आहे त्याच्यामध्ये मोहिते पाटलाच्या माध्यमातून आपले भैया यांनी जो फॉर्म भरलाय तो शेतकऱ्यावर जो काय अन्याय झाला, बराच अन्याय झाला, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, बाकीच्या वातावरणामध्ये सुद्धा म्हणजे बऱ्याच अडचणी आहेत, मनमानी पद्धतीने कारभार असल्यामुळे आता अर्ज भरणं गरजेचं आहे. तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे, यासाठी आपल्या धैर्यशील भैयाने अर्ज भरला.
अं, एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सोलापूर जिल्हा ओळखला जात होता. गेल्या पाच दहा वर्षामध्ये राष्ट्रवादीला थोडीसं बॅकफुटवर जावं लागलं होतं. आता मोहिते पाटलांच्या एंट्रीमुळे पुन्हा ते दिवस येतील.
मोहिते पाटलाच्या एंट्रीमुळे पुन्हा सोलापूर जिल्हा पूर्वीसारखा जागेवर आल्याशिवाय राहणार.
हम्म.
कारण ज्यावेळी प्रवेश झाला धैर्यशील भैयाचा त्यावेळी सगळ्या जिल्ह्यातलं वातावरण बदललं, एकदम बदललं सगळं. म्हणजे त्याचा मोहिते पाटील ही एक व्यक्ती नाही, एक फार मोठी शक्ती आहे, त्याच्यामुळे त्याचा परिणाम जिल्ह्यावर लगेच त्याप्रमाणे झालेला आहे.
अं, धैर्यशील भैया आले, त्याबरोबर विजयदादा असतील, रणजितदादा असतील, ते पण येतील मागे मागे.
हो, आहेत की दादा आले होते की रणजित दादा नाही, रणजित दादा भाजपमध्ये राहत.
हम्म. विजयदादा दिसले, पण रणजितदादा दिसले नाहीत अजून. कालच्या पण कार्यक्रमात नव्हते रणजित.
सभा येणार होते, त्यांची सभा होती, कशामुळे काय कॅन्सल झालं?
दुसरीकडे त्यांचा कार्यक्रम लागला ना त्याला दौंडला, त्याच्यामुळं आलं नाही.
अं, काल जे अकलूजमध्ये शक्ती प्रदर्शन झालं, इथं आज मात्र मोजक्या कार्यकर्त्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत येऊन फॉर्म भरलाय. शक्ती
हा, ते काय चार शिवाय कुणाला यूज देत नाहीत ना.
हम्म, हम्म.
गाड्या आल्यात ना, चारशे गाड्या, साडेचारशे गाड्या, मोठा आहे, संख्या भरपूर आहे.
बर, बर, बर.
आणि आता नारळ फोडण्याचा कार्यक्रम फार मोठा होईल.
साडेचार.